नमस्कार, मी आता SS footwear या ठिकाणी आलो आहे. SS footwear हे तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर, गाव सरवडे या ठिकाणी आलो. तर तुम्ही पाहू शकता, आपण आता चप्पलच्या दुकानामध्ये आहे. उत्कृष्ट कोल्हापुरी चप्पल या ठिकाणी भेटते. तर कोल्हापूर चप्पलसाठी अभयंकर चप्पल मिळेल असं यांचं आहे. तर या इथं आपण आता उत्कृष्ट पद्धतीचे चप्पल मिळण्यासाठी एकमेव ठिकाण असणार तर SS footwear. या तुम्हाला जवळ माहिती देतो. नमस्कार सर. नमस्कार मॅडम.
नमस्कार नमस्कार.
हे अरुण पवार साहेब आहेत.
नमस्कार.
तर अरुण पवार साहेब यांच्या दुकानामध्ये आपण आलोय आता.
हं.
चप्पल बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात, दुकान बघितल्यानंतर लक्षात येणार की बाबा चप्पलचं काय आहे. होलसेलमध्ये, रिटेल, होलसेलच पण रिटेलमध्ये विक्री असत्या. लहान मुलापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना उत्कृष्ट पद्धतीचे चप्पल आणि जसं शोभल हर एक क्वालिटी, म्हणजे कमी रेटमधले पण आहेत, हाय रेटमधले पण आहेत, मिडियम पण आहेत. अशा पद्धतीने चप्पल या ठिकाणी मिळणार आहे. तुम्हाला दाखवतो जरासं पुढे या. चप्पलची व्हरायटी बघा. कोल्हापुरी चप्पल प्रसिद्ध असणार तर राधानगरी सरवडेमध्ये सुद्धा तुम्हाला उपलब्ध मिळते.
दाखवू दे.
किंवा तेवढं गॅप करता येते ते.
येते.
पॉज करता येईल.
तर ह्या ठिकाणी कोल्हापूरवरून आमचे संजय पाटील आले ते चप्पलसाठी, कारण चप्पल पण उत्कृष्ट मिळते, कोल्हापूरमध्ये पण मिळते, पण ज्या रिजनेबल रेटमध्ये पाहिजे त्या रेटमध्ये आणि व्हरायटी मिळते, त्यामुळे इथंपर्यंत आलेत. तर या चप्पलचे मेन संस्थापक अध्यक्ष आई साहेब आहेत इथं. नमस्कार.
नमस्कार.
तर तुमच्याकडे तुमच्या दुकानात आलोय, तुम्ही नेहमी चालवताय, तुमची सुनबाई चालवताय, तुमचे चिरंजीव चालवतात, अरुण साहेब चालवतात, सर्वांचं लक्ष आहे दुकानाकडे आणि गोरगरिबांना परवडेल अशा पद्धतीनं तुम्ही इथं सर्व चप्पल ठेवले.
होय. होय.
तर तुमचं आम्ही खरंच अभिनंदन करायला पाहिजे. खेड्यात असून सुद्धा इतक्या उत्कृष्ट पद्धतीचं दुकान आणि भरपूर माल आहे.
होय.
सर्व म्हणजे लहान मुलापासून ते वयस्कर असेल, ज्यांना शोभेल अशा पद्धती चप्पल असू दे, बूट असू दे, स्पोर्ट्स बूट असू द्या, उत्कृष्ट पद्धतीचं या ठिकाणी मिळणार एकमेव ठिकाण म्हटलं तर SS footwear.
असं.
तर साहेब, आपण जर असं माहिती दिली तर आमच्या कोणत्या कोणत्या कंपनीची तुमच्याकडे चप्पल भेटतील?
आपल्याकडे पॅरागॉन, स्पार्क, इंडस, BKC pride, हर एक नमुन्याचे लहान मोठ्यापर्यंत सगळ्या व्हरायटी मिळतात. शाळेचे बुटं मिळतात, ब्रँडेड शूज.
बरोबर बरोबर. स्कूलसाठी असणार सुद्धा इथं मिळतंय. म्हणजे स्कूल लोक, स्कूलची जे असणार शिक्षक लोक इथं या ठिकाणी SS मध्ये जावा आणि तुम्ही त्या ठिकाणी एक चप्पल खरेदी करा, बूट खरेदी करा.
चांगले गॅरंटीची वस्तू मिळाली जाते. तर एकमेव SS footwear, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर, गाव सरवडे. तर खरंच एक वेळ अवश्य येऊन भेट द्या. तुम्ही माल पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की पूर्ण कशा पद्धतीनं आणि उत्कृष्ट व्हरायटी व्हरायटी बघितल्यानंतर कुणालाही हेवा वाटेल आणि हवस वाटेल की लहान लेडीज असून दे, जेंट्स असून दे, लहान मुलं असून दे, मोठ्यांच्यासाठी असून दे. मला वाटते कातडी चप्पल पासून पॅरागॉन सारख्या स्लीपर पर्यंत सुद्धा सर्व व्हरायटी या ठिकाणी मिळाली जाते.
सगळ्या.
तर खरंच एक वेळ अवश्य भेट द्या.